दादा नमस्कार.
नमस्कार.
आज सर्वत्र चर्चेचा विषय म्हणजे हिंदकेसरी विठ्ठल नाना या मैदानासाठी मुंबईला येणार होते 26 जानेवारी, त्याबद्दल काय अपडेट द्याल तुम्ही?
आज सर्वप्रथम तर मी तुमच्या यूट्यूब चॅनलकडून आमचे सर्व बैलप्रेमी, सर्व जनता महाराष्ट्रातले, त्यांना 26 जानेवारी निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि नानांचे सासरे काल वारले, त्याच्यामुळे नानांनी यायचा कॅन्सल झाला. नाना कालच येणार होते, पण त्यांची तब्येत थोडी खूप जास्त सिरियस होती. कालच नानांना मी फोन केला का नाना किती वाजता निघणार आहेत, कसं काय यायचं, कसं काय. नानांनी मला सांगितलं का असं असं थोडी सिरियस तब्येत आहे, पण त्यांच्या घरी दुःखद घटना घडली, त्यांचे सासरे वारले, त्याच्यामुळे ते यायचे कॅन्सल झाले. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. आणि अशी घटना घडल्यानंतर पुढे मी काहीच बोललो नाही. नाना नाही येत तर थोडी आम्हाला कमी भासवेल, पण उद्याचा नामांकित आपला पारंपरिक मैदान आहे, सावली मैदान, देसाई गाव, इथे आपला बैल, घरची आपली जेवढी बैल आहेत तेवढी तिकडे त्या मैदानाला पळायला जाणार आहेत.
मित्रांनो पाहू शकतात, नाना असं कुठल्याही मुंबईमधलं मोठं मैदान असेल तर कधी नाही आलं असं कधीच झालं नाही, पण काय देव आज्ञापुढे काहीच करू शकत नाही आता का.
शेवटी दुःखद घटना घडल्यानंतर आपण पण काय बोलू शकत नाही आणि त्यांचे सख्खे सासरे, त्याच्यामुळे ते तर आपण काहीच बोलू शकत नाही, कारण की शेवटी त्यांच्या घरात पण अशी दुःखद घटना घडायला पाहिजे नव्हती. पण या जगात जो येतो त्याला एक ना एक दिवस जाणंच आहे. तसे नानांचे सासरे वयस्कर होते, तब्येतही थोडी सिरियस होती, ते काल वारले. उद्या त्यांची माती, शनिवारी त्यांच्याकडे माती करत नाही, उद्या त्यांची माती आहे, सकाळी माती होईल त्यांची.
नक्कीच माझ्या चॅनलकडून देखील त्यांच्या परिवाराला बरे असेल. आणि एक 26 जानेवारी मानाचा मैदान, मी देसाई गावाचा नाव ऐकलं आहे, तर एक पाच पाड्यांचा मिळून त्यांचा मैदान भरवला जातो आणि ज्यातनं जे काही इन्कम वगैरे होईल ती एक धर्मशालेला वगैरे दान केली जाते, त्याबद्दल काही सांगा ना दादा.
सर्व आनंद होतो. कुठेतरी आपला आगरी समाज कुठेतरी एकोट्याने एकत्र येऊन कुठलं कार्य करतो, कुठलंही कार्य असो, सामाजिक कार्य असो किंवा असे बैलगाडी क्षेत्र असो, कुठलाही समाज, जेव्हा आपला आगरी आगरी समाजाची सात पाडे किंवा पाच असे गावोगावं मिळून कुठलाही कार्य करतात, त्या कार्याला वेगळी शोभा असते. सर्व गावं मिळून कार्य करते आणि त्याच्यामध्ये आपला एक आगरी समाजाचा म्हणून आपला पण सहभाग त्याच्यामध्ये पाहिजे म्हणून आम्ही, आणि पारंपरिक मैदान आहेत, आमच्या आजोबांपासून हा आम्ही छंद जोपासतो. आज 40 ते 30-40 वर्ष झाले. आजोबा होते, आजोबानंतर बाबा होते, बाबांनंतर मी, आम्ही दोघे भाऊ सुरेंद्र पाटील आणि मी, आम्ही दोघे भाऊ हा छंद जोपासतो. आणि आपला पारंपरिक मैदान आहे, आपण त्याच्यामध्ये जाण्यासाठी वर्षभर इच्छुक असतो आणि तिथे आपण जाण्याची 26 जानेवारीनिमित्त आपण तिथे पळायला इच्छुक आहेत आणि आपण जाणार तिथे.
ज्याप्रमाणे ना आपल्या मुंबईमध्ये 26 जानेवारीनिमित्त खूप सारे नंदी उतरतात, तर आपल्या दावणीला आणखी काय वरचे नंदी उतरलेत का कसं काय?
आपल्या दावणीला आपला सम्राट आणि नानांचा नाग्या येणार होता, पण असं नानांच्या घरी अशी घटना घडली आणि सम्राट काय होतं, दोन दोन चार चार तीन चार बैलं आपली इथंच आहेत, त्याच्यामुळे फायर आहे, भुंगा आहे, जपान आहे, तेजा आहे, एवढ्या शर्ती आणि पूर्ण दिवस आता सध्या दिवस कमी रात्र मोठे असताना पटापट पटापट. आणि व्हॉट्सअपला आपली एक पण नाही गाडी. मी कालच रात्री दोन्ही साईडनी भुंगाचं नाव सोडलं आहे. मला कोणाचे फोन आले नाही. जे पण फोन आले ते त्यांच्याबरोबर आपली गाडी जमली नाही, काय कारणास्तव. एक एक दोन मला फोनही आले, पण एवढं नियोजन होत नाही म्हणून मी तो सम्राट पण माझा थांबवला. पण येणाऱ्या पुढच्या मैदानामध्ये आपण कधीतरी सम्राटला उतरून आपलं घरचं नियोजन 100% आपण करूया.
किसन शेट येणार आहेत का?
किसन शेट 100% येणार, कारण की ते ह्या नामांकित मैदानामध्ये आवर्जून येतात. कारण की किसन शेट आपल्या घरातलेच आहेत आणि जसं भुंगावरती आमचा अधिकार आहे तेवढा नानांचा पण अधिकार आहे आणि तेवढा किसन शेटचा पण अधिकार आहे. पडत्या काळामध्ये आपल्यासोबत ज्या वेळेला कोण नव्हतं त्यावेळेला एकमेव माणूस असतील किसन शेठ झाले, परत आपले तानाजी झांबरे काका झाले, परत वाघमोडे आपले नाना वाघमोडे झाले. ही माणसं माझ्या पडत्या काळामध्ये माझ्यासोबत होती. त्यावेळेला ती माणसं सोबत आहेत आणि आता चांगल्या काळात त्यांना विसरून मला जमणार नाही, कारण की ती माणसं माझ्यासाठी जेव्हा तेव्हा त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये स्थान होतं माझं, तसं तेवढंच स्थान आज पण माझ्या या म्हणजे मी आज भुंगा पळतोय म्हणून असं नाही का आपल्या मनामध्ये नेहमी राहतील, कारण की त्यावेळेपासून ते मला बैलगाडी क्षेत्रामध्ये नाना झाले, तानाजी काका झाले, किसन शेठ झाले, परत आपले नाना झाले, मला वारंवार चांगले सहकार्य त्यांचा लाभतो मला बैलगाडी क्षेत्रात.
दादा एक विचारात आला ना, तर खूप जण एक 4-5 दिवसा पहिले बाईट पडलेली का एक सोन्याबरोबर शर्यत होणार का? तर माझं एक म्हणणं आहे ना, तर मित्रांनो सोन्याबरोबर शर्यत नाही, पण आम्ही एक फेरा तरी टाकणार. दादा काय सांगाल?
बघा, फेरा महाराजा जयेश शेठची आमची चर्चा पण झाली होती, पण का भुंगाची शरत आपल्याला करायची आहे आणि भुंगा उद्या 2 फेरा पळेल का 3 फेरा पळेल काही सांगू शकत नाही, कारण की आपल्याला बिनजोडला पळायचे होते. माझी इच्छा आहे, माझ्या मनातला माझ्या हृदयातला बैल आहे सोनारपाडचा सोन्या, नामांकित बैल आहे आणि त्या बैलामध्ये पळायची माझी स्वतःची इच्छा आहे. कारण की सोन्या जिंकल्यानंतर जेवढा आनंद जयेश शेठला होतो तेवढा आनंद मलाही होतो, कारण की मी एक त्याचा फॅन आहे सोन्याचा. आपल्याही घरी नंदी आहेत, पण मुंबईचा सोन्या म्हणजे 24 कॅरेट म्हणून त्याला ओळखला जातो, असा सोनारपाडचा सोन्या आपल्याही मनामध्ये आहे. मला फेरा मारायची इच्छा, पण आपल्याला शर्ती करायचं त्याच्यामुळे मी तो कुठं थांबवला. पण पळताना फेरा जेव्हा सोन्या निघेल तेव्हा सोन्याच्या सोबत मी तुम्हाला दिसेल.
उद्या दिसेल का आम्हाला फेरा तो?
100% सोनारपाडचा सोन्याचा फेरा दिसेल, पण तो त्यांचं नियोजन त्यांनी केलं आहे, भुंगा आणि सोन्या नसेल, पण कधीतरी आपण जय शेठला रिक्वेस्ट करून भुंगा आणि सोन्या असं नामांकित जेव्हा मैदान असतील, आपला पंढरी शेठचा श्रद्धांजली निमित्त मैदान आहे, असे कुठले तरी नामांकित जेव्हा टायमाला आपण मैदानं आपण आयोजित करतो अखिल भारतीय संघटनेमार्फत, त्यावेळेला आपण 100% असं काहीतरी लोकांच्या मनामध्ये अशी राहील अशी गाडी पळवण्याचा प्रयत्न करूया.
ज्याप्रमाणे ना आपले तरी म्हणजे जास्त नंदी उतरले नाही, पण आपल्या मित्राचा एक हिंद केसरी नंदी मैदानात उतरला, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, तो नंदी एवढा आकाश शेठला मी नेहमी सांगत असतो. आकाश शेठचा माझ्या घरातले संबंध आहेत, वडिलांपासून आमचे संबंध आहेत. माझ्या दावणीवरती जी बैल असेल तेवढा अधिकार आकाश शेठचा असतो, तेवढा अधिकार माझाही असतो. माझा SYP group झाला, भंगारपाडा ग्रुप झाला, राजेश वास्कर, नयन कटेकर, परत आपला महेश शेठ पवार झाला, परत आपला नायरा ग्रुप झाला वरपचा. म्हणजे हे आमचा ग्रुप आहे. या ग्रुपमधले आपली जेवढी बैल आहेत ती माझी मी स्वतःचीच समजतो आणि मी हक्काने मागू शकतो. आपला किरण सेठ झाला, म्हणजे हक्काने आपण बोलू शकतो. आज बघा, माझे एक दोन दोन शर्ती अशा जमल्यात, त्यांचे पैरे झाले होते, पण माझा फोन झाल्यानंतर त्याही त्यांचे पैरे कॅन्सल करून ती बैलं एकमेकांमध्ये फिरवले. म्हणजे आपण एकमेकांची रिस्पेक्ट ठेवतो आणि एकमेका मित्राचा आदर करतो. आणि माझाही स्वभाव आहे, पहिलं प्राधान्य आपण आपल्या मित्रांना देतो, त्याच्यानंतर बाकीच्यांना. कारण की आपली मित्रांची बैलं नावाजली पाहिजेत, आपली मित्राची बैलं ह्या लोकांना कळाली पाहिजेत आणि त्यांचा पण एक उत्साह वाढला पाहिजे. म्हणून नेहमी आपण त्यांना मान देतो ना, मला पण ती लोकं चांगल्या प्रकारे मान देतात, माझे सर्व मित्र.
नक्कीच ना. आता एक माझा प्रश्न विचारण्यात आला तर तुमची उद्या पूर्ण धावण दिसेल का आम्हाला मैदानामध्ये?
100% गाडी जमली असती तर सुंदर अशी लढतही बघायला भेटली असती. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी लढत म्हणजे मुंबईच्या प्रेक्षकांना बघायला भेटली असती. जे भूतो न भविष्य परत कधी जमेल ती जमत आली होती. पण बघा, आपल्या मुंबईमध्ये बैलगाडा पहिला आपल्या 100 ते 200 बैलगाडा मालक होते. आज 2-2, 2,500-2,500 बैलगाडा मालक झालेत. 3-4 हजार एवढी बैलं झालेत. तर एक मैदानात ते पुरेसा होत नाही आणि एक मैदानात पुरेसा होत नाही. आयोजक आयोजकांचं काम करतात, पण बैलगाडा मालकांच्या शर्ती होत नाही. शर्ती न होण्याला कुठेतरी वाद होतो, वादाचा स्वरूप दुसरीकडे लागतो आणि ब्लेम कमिटीला आणि आयोजकांना होतो. म्हणून आयोग कमिटीने पहिला सांगितलं की बाबा कुठेही मैदान असेल तेव्हा दोन दोन मैदान करा, जेणेकरून हा वाद कुठेतरी थांबत. कारण की अखिल भारतीय संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी एवढा संघर्ष करून आज मुंबईची कमिटी स्थापन केले. म्हणजे सगळे वाघ एकत्र करून एकत्र म्हणजे जमवलेत आणि त्यांना शांत केलेत. आज बघा तुम्ही किती दिवस झाले सुखात आपला सगळा बैलगाडी क्षेत्र चालू आहे व्यवस्थित, कोणाचा वाद नाही, कोणाचा काय नाही. किरकोळ वादावाद होतात ते तर नॉर्मली भांड्याला भांडा घसतोच, पण असा कुठला मोठा वाद नाही. कारण की ज्या लढती होतात ते मैत्रीपूर्ण लढत होतात. आम्ही एकत्र असतो. आता संदीप भाई आम्ही एकत्र असतो, आमच्या लढती होतात. आजही तुमच्या यूट्यूबमार्फत मला बैलं सांगायची नाहीत, ज्या बैलांबरोबर भुंगा पळाला आहे आणि ज्या बरोबर भुंगा पळणार होता त्या मालकांची ना भुंगा त्या समोरची कधी गाडी होली, पण हा योग पण आम्ही जुळून आणला होता. पण ह्या दोन जागी शर्ती असल्यामुळे हा कुठेतरी फाटला. पण 100% प्रेक्षकांसाठी आम्ही सर्व एकत्र बसून एकच मैत्रीपूर्ण लढत म्हणून आम्ही प्रेक्षकांसाठी, कारण की ह्या बैलांवरती प्रेक्षकांचा सगळ्यात मोठा अधिकार हक्क आहे, कारण की त्यांच्यासाठी आणि त्यांच्यासाठी ही बैलं पळत असतात. मालक मालकांचं काम करतात, पण त्यांचं मन म्हणजे प्रेक्षकांसाठी त्यांची लढत असते. आणि अशी लढत आम्ही घडवण्याचा प्रयत्न केला होता, पण थोडंफार झालं थोडं आणि ती लढत कॅन्सल झाली. पण उद्या अड्ड्यामध्ये पण 100% चांगली आपण लढत करण्याचा प्रयत्न करू. आणि येणाऱ्या उद्याच्या अड्ड्यामध्ये जेव्हापासून मैदान चालू होईल तेव्हापासून माझा नाव भुंगाचा 100% असेल. जी पण लढत होईल तेवढी मैत्रीपूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
एक ना लोकांची नजर असतील ते त्या 11 तारखेच्या स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ जे मैदान घेतलेले आहे त्यांची मुलं, त्या मैदानाविषयी तुमची काय प्रतिक्रिया असेल?
बघा, <clears throat> कुठलाच बैल मालक असा विचार नाही करणार, कारण की आप्पांचा म्हणजे पंढरीनाथ शेठ, पंढरी फडके शेठच्या नावाच्या कुठला अड्डा ठरतोय आणि तिथं बैलगाडा मालक जाणार नाही असा कुठलाच गाडा मालक कधीच मनामध्ये विचार नाही करणार, कारण की आप्पांचा योगदान ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर आहे. आणि आप्पांनी जे जे केलं आहे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र असू दे किंवा आपला मुंबई असू दे, कारण की त्यांचा स्वभाव आणि त्यांची जी आपुलकीपणाची जी सवय होती ती कधीच विसरणार आणि अजरामर आहेत ते या बैलगाडी क्षेत्रामध्ये. आणि त्यांच्या श्रद्धांजलीनिमित्त आपण मुंबई बैलगाडा संघटनेने मैदान ठेवलं आहे, म्हणून असा कुठलाच बैलगाडा नाही. आम्ही आमचे नंदी घेऊन तिथे पळवण्याचा प्रयत्न करू. आमचा आम्हाला जोड झाला नाही तरी आपणसाठी त्या दिवशी आम्ही आमचे जेवढे माझ्या दावणीला जेवढे नंदी आहेत तेवढे तिथे नेण्याचा प्रयत्न करेल आणि तिथे विठ्ठल नानांना पण आणण्याची जिम्मेदारी पण मी घेतो.
मित्रांनो पाहू शकतात खूप मोठी आपली दिली आहे. आणि दादा ना एक देसाई मैदान म्हटलं ना तर एक फडके शेठची कायमस्वरूपीची आठवणच राहून गेले हो.
खूप खूप बघा, आप्पांबद्दल बोलणं तेवढं खूप कमी आहे. बरेच जण आप्पांच्याबद्दल सांगतात, पण विचार करा आपल्याला छोटी दुखापत झाली तरी आपण घराच्या बाहेर निघत नाही. आज त्या व्यक्तीचे पायाची बोलायला पण वाईट वाटतं. त्या आप्पांच्या पायांची बोटं त्या टायमाला हे झाली होती, त्यावेळेला हातावरती उचलूनही आप्पा त्या मैदानात, म्हणजे किती लोकांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये किती प्रेम असेल. म्हणून आम्ही नेहमी सगळेजण बोलत असतो का आप्पांसारखं होणं या बैलगाडी क्षेत्रात कोणच नाही आहे. आणि जसं अंगावरती सोनं आणि त्याच सोन्यासारखंच त्यांचं मन होतं.
आणखीन एक विचार झाला ना तर असेच जे मानाचे मैदान व्हायचे ना त्यावेळेस अख्खा पश्चिम महाराष्ट्र खेचून आणणारे आपले स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, त्यांची कुठेतरी आठवण येते. कारण का असे मानाचे मैदान असले ते 100% अख्खा घाट उतरून आणायचे मुंबईमध्ये.
100% सर असते आज तर सरांच्या माझ्या अंदाजे 3 शर्ती तरी जमल्या असत्या, कारण की सर कोणाशी पण शरत करायचे, कुठली पण साईड करायचे आणि सरांचा पण स्वभाव चांगला होता.
पण सर असते तर मी मगाशीच बोललो ना का 3 शर्ती जरी सरांच्या आणि आपली पण शरद सरांच्याबरोबर जमली असते, कारण की सर भोळ्या स्वभावाचे होते. सर पाहिजे होते तर लोकांना पण आनंद, प्रेक्षकांसाठी ते आनंदाची शरद करायला तयार होतात आणि चांगले स्वभावाचे सर होते.
नक्कीच. आणि मैदानाविषयी ना, तुम्ही ज्याप्रमाणे आज हा मानाचा मैदान पळतोय, तुमची काय अजून प्रतिक्रिया असेल मैदानाविषयी काय?
काय नाही, मैदानाविषयी बघा माझं एकच सांगणं आहे बघा, आपण बैलगाडा मालक म्हणून आपण सगळे आमच्यासाठी सगळे आयोजक आमच्यासाठी समान आहेत. आम्ही अखिल भारतीय संघटनेच्या सोबतच नेहमी जुळून राहिलेलो एक सदस्य म्हणून. कोण दोन्ही ठिकाणी मैदान आहेत आणि कोणी कोणाचं वाईट मानून घेऊ नका, कोणी कोणाला असं हे नाही आहे. बघा, प्रत्येकाचा पैरा आणि प्रत्येकाचा बैलाच्या बरोबर जे जे पैरे जुळलेले आहेत त्याच्यामुळे आज आमची शरद व्हायचा कॅन्सल व्हायचा पण कारण हेच आहे का पैऱ्यावाला मोला खेळा सांगतोय, आमचा पैऱ्यावाला ऊस खिडकाळी खेळा सांगतो. बघा, याच्यामुळे पैऱ्याच्यामुळे, कारण की प्रत्येकाला आपल्या जवळचं मैदान जवळला प्राधान्य देणं खूप गरजेचं आहे, कारण की संबंध असतात आणि संबंध जपायला प्रत्येक बैलगाड्यामध्ये आपण शिकत आलो. आपल्या जवळचं मैदान आहे, आम्ही इकडे पळायला इच्छुक आहेत. पनवेल भागाचे ते सर्व ठाण्यातल्या बऱ्याचशा माझ्या मित्रांच्या 2 जणांच्या गाड्या पण मोला जमलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपले बरेच जवळचे मित्र पण आहे. प्रत्येकाचा पैऱ्याच्यावरती डिपेंड असतो. स्वतःची गाडी असली तर आपण कुठेही पळायला इच्छुक असतो, पण पैऱ्यामुळे आपल्याला थोडा ॲडजस्टमेंट करायला लागते. कोणी कोणावरती बोट ठेवू नका आणि कोणी कुठल्या गोष्टीचा वाद घालू नका. अखिल भारतीय बैलगाडा संघटना जी आहे ते आपल्यासारख्या सर्वसामान्य बैलगाडा मालकांच्या सोबत, आयोजकांच्या सोबत आणि जे सुट्टीवाले आहेत, जे सोडणारे आहेत, जे स्टॉल लावणारे आहेत, सगळ्यांसोबत आहे. त्यांच्यासाठी कोण आपला ना कोण दुसरा असं काहीच नाही आहे. सगळे सांभाळून घ्या, ॲडजस्टमेंट करा आणि कुठल्या गोष्टीचा वाद करू नका. ज्याची ज्याची बैलगाडावाल्यांची मर्जी, ज्याला तिथं पळायचे तिथे खुशीने त्यांना पळू द्या, एवढंच सांगायचं.
आणि ना मित्रांनो, आपण पाहू शकता ना, कुठले मोठे मानाचे मैदान असले त्या अगोदर एक संघटनेची मीटिंग होते. नक्की त्या मीटिंगमध्ये त्या दिवशी झालं काय, नक्की काय?
बघा, पारंपरिक मैदान आहे आणि कोण याच्यामध्ये चुकत नाही. संघटनेने कोणाची बाजू घेऊन कुठल्या गोष्टी बोलल्या नाहीत. संघटनेला सगळ्यांना घेऊन चालायचं आहे आणि संघटनेने एक विनंती केली होती का पारंपरिक मैदान आहेत, पूर्ण महाराष्ट्रातली बैलं एक जागी आहेत, पण कमिटीचे सदस्य आणि सगळ्यांचं मिळून असं ठरलं का बाबा जी मैदानं होतात पूर्वी 100, 200, 300 गाड्या असायच्या, आज हजारो गाड्या झाल्या आहेत. म्हणून कुठेतरी बैलगाडा मालकांचा विचार आयोजकांनी आणि संघटनेने करून डिवाईड केला आणि दोन्हीकडे मैदान दिले. बघा, ठाणा आणि रायगड हे दोन्ही भाऊभाऊ आहेत आणि हे दोघं एकत्र करण्याचं काम सर्वात मोठं श्रेय देईल तर मी संदीपभाई माळी यांना देईल आणि संघटने सर्व पदाधिकाऱ्यांचे, कारण की हे दोघांना जुळवण्याचा या संघटनेने खूप संघर्ष केला आहे आणि छोट्याशा गोष्टीवरून ही कुठली संघटनेमध्ये कुठला गोष्टी तडा बसू नये ही माझी एक विनंती आहे.
उद्या तुमची तयारी कशी असेल?
उद्या तयारी काय नाही, सकाळी आपण 10, 10:30, 11ला मैदानात लवकरच पोहोचायचं. गेल्या गेल्या मैदान जसं चालू झालं तसं आपला नाव असेल, ज्याला इच्छा आहे त्यांनी बिंदास फिरवा, कारण की आजकाल 2 वाजता 2:30 वाजता वाट बघतात, दुपारची वेळची वाट होते. आणि उद्या माझी इच्छा आहे का भुंगाच्या 2 तरी शर्ती झाल्या पाहिजेत आणि सुंदर असे प्रेक्षकांना आनंदही झाला पाहिजे आणि भुंगाच्या लढती बघायला पण प्रेक्षकांना आनंद होईल. कारण की मला आज सोलापूर परत नांदेडपासून मला म्हणजे दिवसभरामधून भुंगाचे जे फॅन आहेत ते फोन करतात, दादा कुठं पळायला जाणार आहे? तर मी त्यांना तुमच्या यूट्यूबमार्फत सांगतो, सावळी मैदान देसाईला मी पळायला जाणार आहे. भुंगाचे जेवढे चाहते तर तुम्हाला यायला जमलं तर तुम्ही या. सकाळी जर लवकर येत असाल तर आपल्या गोठ्यावरती या. तुमच्या जेवणाची, राहण्याची वगैरे आंघोळ धुण्याची व्यवस्था मी इथे केलेली आहे. तुम्ही बिंदास या. आणि भुंगाच्या फॅन्सला 24 तास आमचा भुंगाचा गोठ्याचा दरवाजा तुमच्यासाठी 24 तास खुला आहे. जेवण्यासाठी, नाश्त्यासाठी आणि आंघोळीसाठी आणि राहण्यासाठी पण 24 तास आपला दरवाजा खुला आहे त्यांच्यासाठी.
आणखीन एक विचार झाला ना, आणखी पश्चिम महाराष्ट्रातले वरिष्ठ बैलगाडा मालक कोणते येणार आहेत आणि नंदी कोणते येणार आहेत, काय आयडिया आहे का तुम्हाला?
बरेचसे नंदी येणार आहेत. तेच मी मगाशी बोललो ना, पैऱ्यामुळे बरेचसे नंदी थोडे थांबलेले पण आहेत. पण 2 मैदानं नामांकित असल्यामुळे जरा पैरा इकडे तिकडे इकडे तिकडे होतो. 100% चांगले चांगले बैल पळायला येणार आहेत. उद्या लोकांना आनंद होईल अशी दोन्ही मैदानात नंदी तुम्हाला बघायला भेटतील.
चालेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद. Good night.
हं.